पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दक्षिण विजयाच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकलेलं आहे. मोदींनी तामिळनाडूमधील प्रसिद्ध गंगईकोंड चोलमपूर मंदिराला भेट दिली. चोला साम्राज्याचे सम्राट राजेंद्र यांच्या जयंतीच्या निमित्तानं ते कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. 2026 मध्ये तामिळनाडूमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि याची तयारी म्हणून मोदींनी दक्षिणेकडे कूच केली का? मोदींचा हा दौरा नेमका कसा होता आणि या दौऱ्याच्या निमित्तानं चोल साम्राज्याचा इतिहास पुन्हा एकदा चर्चेत नेमका का आलाय, या रिपोर्टमधून पाहूयात.
पंतप्रधान मोदींच्या तामिळनाडू दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस. मोदींनी आज अरियालपूरमधील थिरुवथिरई महोत्सवात सहभाग घेतला. यावेळी तामिळनाडूच्या जनतेनं मोदींचं जंगी स्वागत केलं. चोल राजा राजेंद्र याच्या जयंतीनिमित्त अरियालपूरमध्ये हा महोत्सव साजरा केला जातोय. या निमित्तानं राजेंद्र चोलाच्या कालखंडात उभारलेल्या गंगईकोंड चोलपुरम मंदिराला भेट दिली.
साथियों, अपनी विरासत पर गर्व की भावना को आगे बढ़ाते हुए आज मैं यहां एक और संकल्प ले रहा हूं. आने वाले समय में हम तमिलनाडु में राजराजा चोला और उनके पुत्र और महान शासक राजेंद्र चोला प्रथम की भव्य प्रतिमा स्थापित करेंगे. ये प्रतिमाएं हमारी ऐतिहासिक चेतना का आधुनिक स्तंभ हो बनेगी.
पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्यानं पुन्हा एकदा चोल साम्राज्याचा इतिहास चर्चेत आलाय. दक्षिण भारतातल्या तमिळ राजांनी उभं केलेलं हे चोल साम्राज्य आजही जगातलं सगळ्यात जास्त काळ राज्य करणारं साम्राज्य म्हणून ओळखलं जातं. चोलांनी इसवी सन पूर्व चौथं शतक ते इसवी सन 1279 पर्यंत राज्य केलं. म्हणजे जवळपास 1300 वर्ष चोल राजे सत्ताधीश होते. चोल साम्राज्य अजिंक्य आणि बलवान बनलं ते इसवी सन 9व्या शतकात आणि याचा कर्ता धर्ता होता राजराजा चोल पहिला. प्रचंड दूरदृष्टी असलेल्या या राजानं चोलांचंच नाही तर जगाचं भविष्य बदलून टाकणारे काही निर्णय घेतले असं सांगितलं जातं. पहिल्या राजराजाचा कालखंड इसवी सन 985 ते 1014 असा आहे. राजराजा चोल यानं शक्तिशाली नौदल उभारलं आणि या नौदलाच्या ताकदीवर आपल्या साम्राज्याची राजकीय आणि आर्थिक ताकद वाढवली. समुद्रावर अंमल असणारा पहिला राजा म्हणून राजराजा चोलाचं नाव घेतलं जातं.
आर्थिक ताकद वाढवण्यासाठी राजराजानं चीन आणि अरब देशांशी समुद्री व्यापार करायला सुरुवात केली. चोल चीनमध्ये मसाले पाठवायचे आणि त्या बदल्यात कापूस आणि लोखंडाची आयात करायचे. तर अरब देशांकडून चोल राजानं उंची घोड्यांची आयात करायला सुरुवात केली. राजराजा चोल याच्यानंतर त्याचा मुलगा राजेंद्र चोल गादीवर आला. 1012 ते 1044 असा राजेंद्र चोल याचा कालखंड होता. त्यानं आपल्या वडिलांनी उभं केलेलं नौदल आणखी शक्तिशाली बनवलं. राजेंद्र चोलानं व्यापार तर वाढवलाच, पण सोबतच नौदलाची ताकद काही पटींनी वाढवली. या ताकदीच्या आधारे त्यानं इंडोनेशिया म्हणजेच तेव्हाचं श्रीविजय आपल्या आधिपत्याखाली आणलं. राजेंद्र चोल नुसता इंडोनेशिया ताब्यात घेऊन स्वस्थ बसला नाही, तर त्यानं चीन, सुमात्रा, म्यानमार इथेही आपले दूत पाठवले होते. चोला साम्राज्य त्यांच्या सांस्कृतिक वारशासाठी ओळखलं जातं. या साम्राज्यात भव्य मंदिरांची उभारणी केली गेली. चोल राजांनी बनवलेल्या 3 मंदिरांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्येही समावेश आहे. यापैकी राजराजा चोल याच्या काळात बनवलेलं बृहदेश्वर मंदिर, यानंतर राजेंद्र चोल याच्या काळात बनवलेलं गंगईकोंड चोलपुरम मंदिर आणि राजराजा द्वितीय याच्या कालखंडात बनलेलं ऐरावतेश्वर मंदिर आजही चोल साम्राज्याच्या भव्य दिव्य सांस्कृतिक समृद्धीची साक्ष देतात. पंतप्रधान मोदींनी याच चोल साम्राज्याचं प्रतीक असलेल्या सेंगोलची स्थापना लोकसभेच्या नव्या इमारतीत केलेली. 2026च्या एप्रिल किंवा मे महिन्यात तामिळनाडू विधानसभेची निवडणूक होणार आहे. तामिळनाडूत कायमच द्रमुक आणि अण्णा द्रमुक सारख्या प्रादेशिक पक्षांचं वर्चस्व राहिलं. मात्र येत्या निवडणुकीत भाजपला तामिळनाडूत आपले पाय घट्ट रोवायचे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदींनी हा दौरा केल्याचं म्हटलं जातंय. हा दौरा म्हणजे द्रविडियन संस्कृतीशी जुळण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल आहे. Bureau report, NDTV Marathi.